नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोपाल स्टडी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणचे मिक्स प्रश्न. तर मित्रांनो, आजचा आपला प्रॅक्टिस क्रमांक 6 आहे. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 1 आहे मित्रांनो, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने नवीन गृहनिर्माण धोरणाला मंजुरी दिली आहे? करंट अफेअरचा प्रश्न मित्रांनो, चालू घडामोडीचा. कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने नवीन गृहनिर्माण धोरणाला मंजुरी दिली आहे? तर पर्याय आपल्याकडं महाराष्ट्र राज्य, गुजरात, गोवा आणि राजस्थान. तर मित्रांनो, महाराष्ट्र याचे योग्य उत्तर काय होईल? महाराष्ट्र या राज्याच्या मंत्रिमंडळाने नवीन गृहनिर्माण धोरणाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 2 आहे मित्रांनो, मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय आहेत आपल्याकडं justice Pritam Kapoor, justice K Stalin, justice Rahul Pandey, justice Kempaiah Somashekar. तर मित्रांनो, मणिपूरचं जे उच्च न्यायालय आहे त्याच्या मुख्य न्यायाधीशपदी जस्टिस केम्पय्या सोमशेखर यांची निवड झाली आहे. हे आपण चालू घडामोडीचा प्रश्न आहे, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कोणत्या न कोणत्या पेपरला आपल्याला येऊ शकतो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, खेलो इंडिया बीच गेम्स 2025 मध्ये महाराष्ट्र राज्याने किती सुवर्णपदक जिंकले आहेत? खेलो इंडिया बीच गेम्स 2025 आयोजन झालं होतं, त्यामध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती सुवर्णपदक विचारले आपल्याला, टोटल नाही विचारले, सुवर्णपदक विचारले आहेत. तर बघा 7, 5, 4 आणि 9. तर महाराष्ट्र राज्याने एकूण 5 सुवर्णपदक जिंकले होते, 5 गोल्ड मेडल जिंकले होते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो, भारताचे संपूर्ण साक्षर राज्य कोणते 2025 नुसार? बघा 2011 नुसार विचारलं तर सर्वाधिक केरळची होती, पण सध्या जर विचारलं भारतामध्ये संपूर्ण साक्षर राज्य कोणतं आहे तर ते या ठिकाणी मिझोराम आहे. 2025 नुसार मिझोराम आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 5 आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या भारतीय लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने गौरवण्यात आले आहे? खालीलपैकी कोणत्या लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे? तर बघा पर्याय आपल्याकडं बानू मुस्ताक, डेझी रॉकवेल, दीप्ती भास्ती आणि अनुराधा पाटील. तर मित्रांनो, कोणत्या लेखिकेला मिळाला आहे? तर बानू मुस्ताक. बानू मुस्ताक या लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे.
तुम्ही कमेंटमध्ये मला हे सांगा की आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? सुरुवात कोणत्या वर्षी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? महाराष्ट्र विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर विधानसभा, विधान परिषद, राजभवन आणि विज्ञान भवन. तर मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाचे जे वरिष्ठ सभागृह आहे ते या ठिकाणी विधान परिषद आहे. आणि याचे विचारलं केंद्र सरकारचे जे वरिष्ठ सभागृह कोणतं असतं तर राज्यसभा असते. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, खूप रिपीट झालेला प्रश्न आहे. मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर सिमुख, बिहलोल लोधी, औरंगजेब आणि बाबर. तर मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? बाबरने केली होती. पर्यायमध्ये बघा लोधी आहे ना, बहलोल लोधी. लोधीने कशाची केली होती? लोधी वंशाची स्थापना केली होती. लोधी वंशाची स्थापना बहलोल लोधीने केली होती. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, रत्नागिरीचे डॅश डॅश प्रसिद्ध आहे. तर रत्नागिरीचं काय प्रसिद्ध आहे या ठिकाणी विचारलेलं आपल्याला. तर संत्री, केळी, हापूस आंबा आणि द्राक्षे. तर रत्नागिरीचं काय प्रसिद्ध आहे या ठिकाणी? हापूस आंबा. कोकणचा हापूस आंबा या ठिकाणी हापूस आंबा रत्नागिरीचा प्रसिद्ध आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 9 आहे मित्रांनो, भारतातील पहिली IIT संस्था कोणती आहे? भारतातील पहिली IIT संस्था कोणती आहे? तर बघा खरगपूर, चेन्नई, पवई आणि नावी. तर भारतातील पहिली IIT संस्था कोणती? खरगपूर, दिल्ली. ही जी आहे ती भारतातील पहिली या ठिकाणी IIT संस्था आहे खरगपूर. ती कुठली या ठिकाणी? दिल्लीची ही. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 10 आहे मित्रांनो, भारताची भूसीमा किती आहे? भारताची एकूण भूसीमा किती आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत 7517 किलोमीटर, 14200 किलोमीटर, 16200 किलोमीटर आणि 15200 किलोमीटर. तर भारताची एकूण भूसीमा किती या ठिकाणी? 15200 किलोमीटर. सर्वाधिक भूसीमा बांगलादेशसोबत 4096 किलोमीटर. सर्वात कमी अफगाणिस्तानसोबत 106 किलोमीटर सगळ्यात कमी अफगाणिस्तानसोबत असते. नेक्स्ट, स्टेट बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण कधी झाले? स्टेट बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण कधी झाले? तर बघा 1955मध्ये, 1954मध्ये, 1956मध्ये आणि 1960मध्ये. तर 1956मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. नेक्स्ट प्रश्न क्रमांक नेक्स्ट 12 मित्रांनो, कोतावालवर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? कोतावालवर नजीकचे नियंत्रण हे कोणाचे असते? तर बघा, पर्याय आपल्याकडे तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी आणि सरपंच. तर कोतावाल जो असतो त्यावर जो नियंत्रण कोणाचे असते या ठिकाणी? तलाठी, तलाट्यांचे नसते, तलाट्यांचे त्यांच्यावर नियंत्रण असते. नेक्स्ट, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळास काय म्हणतात? महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळास काय म्हणतात? तर राजघाट, शांतिवन, किसान घाट आणि विजयघाट. तर मित्रांनो, महात्मा गांधी यांचा जो समाधीस्थळ आहे दिल्लीमध्ये त्याला आपण राजघाट म्हणतो. तर काय? राजघाट. नेक्स्ट, किसान घाट, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाला आपण किसान घाट म्हणतो. नेक्स्ट, पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14, कोणत्या रक्तगटाचा मनुष्यास सर्व योग्य दाता म्हणतात? कोणत्या रक्तगटाच्या मनुष्यास सर्व योग्य दाता असे म्हणतात? म्हणजे जे सर्वांना पण देता येतं. तर कोणतं या ठिकाणी बघा, ए रक्तगट ए, ए बी, बी किंवा ओ. तर कोणतं गट आहे ते? रक्तगट ओ जे आहे ते सर्वांना देता येतं. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे? सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे? तर पर्याय आपल्याकडे भाट्ये, श्रीवर्धन, पाडेगाव आणि जळगाव. तर मित्रांनो, सुपारी संशोधन केंद्र कुठे आहे या ठिकाणी? श्रीवर्धन येथे आहे, श्रीवर्धन येथे आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक असे कोणास म्हणतात? तर पर्याय आपल्याकडं लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू. तर भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हणतात या ठिकाणी? लोकमान्य टिळक यांना म्हणतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पेशींचा शोध कुणी लावला? प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, पेशींचा शोध कुणी लावला? हे पण इम्पॉर्टंट प्रश्न आहे, नोट करून ठेवा. तर पर्याय आपल्याकडं R H Whittaker, Carl Linnaeus, Robert Hooke आणि अलेक्झांडर रिच. तर पेशींचा शोध कोणी लावला? रॉबर्ट हुक यांनी लावला. रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला. ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, खालील मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? प्रश्न क्रमांक 18 आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? तर मुंबई उच्च न्यायालयाच्या ठिकाणी 3 खंडपीठ आहेत. कोणते कोणते? या ठिकाणी नागपूर एक आहे, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी. पुणे येथे खंडपीठ नाही आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, GST स्वीकारणारा पहिला देश कोणता? GST स्वीकारणारा पहिला देश कोणता आपल्याला विचारलेला आहे. तर रशिया, कॅनडा, फ्रान्स आणि न्यूझीलंड. तर मित्रांनो, GST स्वीकारणारा जो पहिला देश आहे तो या ठिकाणी फ्रान्स आहे. भारताने कधी लागू केली होती? 1 जुलै 2017 रोजी लागू केली होती. 1 जुलै 2017ला भारताने GST लागू केली होती. भारताची GST आहे ती कोणत्या देशाकडून प्रेरित आहे? तर कॅनडा. कॅनडाचं जे मॉडेल होते त्याच्या आधारित भारताचे GST आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 20 आहे मित्रांनो, कांगारूंची भूमी कोणत्या देशास संबोधतात? कांगारूंची भूमी कोणत्या देशाला संबोधतात? तर हा प्रश्न पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. बघा, फिनलँड, स्वित्झर्लंड, व्हिएतनाम आणि ऑस्ट्रेलिया. तर याचं योग्य उत्तर काय होईल? ऑस्ट्रेलिया. क्रिकेट मॅचमध्ये तुम्ही कधी ऐकलं असेल बघा, ऑस्ट्रेलियाच्या प्लेयरला आपण कांगारू पण म्हणतो काही वेळेस. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 21 आहे मित्रांनो, वर्धमान महावीर यांचा जन्म कुठे झाला? वर्धमान महावीर यांचा जन्म कुठे झाला? तर पर्याय आपल्याकडे गया, लुंबिनीवन, कुंडीग्राम आणि पटना. तर वर्धमान महावीर यांचा जो जन्म आहे ते कुठे झाला होता? कुंडग्राम येथे झाला होता, कुंडग्राम. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, एंटेमॉलॉजी मध्ये कशाचा अभ्यास केला जातो? एंटेमॉलॉजी म्हणजे कशाचा अभ्यास केला जातो? तर बघा या ठिकाणी पर्याय आपल्याकडं कीटकांचा अभ्यास, जीवाणूंचा अभ्यास, विषाणूंचा अभ्यास आणि सजीवांचा अभ्यास. एंटेमॉलॉजीमध्ये आपण कीटकांचा अभ्यास करतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पहाट तारा म्हणून कोणत्या ग्रहास ओळखतात? पहाट तारा म्हणून आपण कोणत्या ग्रहास ओळखतो? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत बुध, शुक्र, गुरु आणि पृथ्वी. तर बघा पहाटे म्हणजे सकाळी सकाळी जो आपल्याला तारा दिसतो तो तारा नाही, ग्रह आहेच, तर आपण त्याला म्हणतो पहाट तारा म्हणजे शुक्र. शुक्र ग्रहाला आपण म्हणतो पहाट तारा. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 24 आहे मित्रांनो, भारताचे नवे आर्थिक वर्ष निश्चित करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? भारताचे नवे आर्थिक वर्ष घोषित करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत न्याय भागवती समिती, चौकसी समिती, शंकर आचार्य समिती आणि राजमन्नार समिती. तर भारताचे नवे आर्थिक वर्ष निश्चित करण्यासाठी या ठिकाणी शंकर आचार्य समितीची स्थापना केली होती, म्हणजे ती नेमली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 25 आहे मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आणि सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 25 चे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. इम्पॉर्टंट प्रश्न आणि सोपा पण आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नेक्स्ट, आता बघा इथून पुढे मराठी व्याकरणचे प्रश्न सुरू होतात. प्रश्न क्रमांक 26 पासून, मराठी वर्णमालिकेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? मराठी वर्णमालिकेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत विचारलेले आहे आपल्याला. तर 12, 2, 34 आणि 1. तर मित्रांनो मराठी वर्णमालेमध्ये एकूण फक्त 2 स्वरादी आहेत. किती आहेत? 2 हे स्वरादी आहेत. नेक्स्ट, खालील पर्यायातून एकवचनी शब्द ओळखा. खालील पर्यायातून एकवचनी शब्द, तर कोल्हे अनेकवचनी आहे, बिबळे हे पण अनेकवचनी आहे, हिरणे हे पण अनेकवचनी आहे, पण कोकरू, कोकरू हा जो शब्द आहे तो या ठिकाणी एकवचनी आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 28 आहे मित्रांनो, मूर्धन्य वर्ण ओळखा. असा कोणता वर्ण आहे जो मूर्धन्य आहे? तर बघा रू, रू हा जो वर्ण आहे या ठिकाणी तो मूर्धन्य वर्ण आहे. च, च नाही, लू पण नाही आणि व पण नाही. रू, रू हाच एक असा वर्ण आहे जो मूर्धन्य आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 29 आहे मित्रांनो, द्वितीय विभक्तीचे प्रत्यय कोणते आहे? द्वितीय विभक्तीचे प्रत्यय कोणते आहे? तर ऊन, हुन हे पण नाही, ने, एशी, चा, ची, चे, सलाते. तर बघा द्वितीय विभक्तीचे प्रत्यय कोणते त्या ठिकाणी? सलाते. सलाते हे जे प्रत्यय आहेत ते द्वितीय विभक्तीचे प्रत्यय आहेत. ज्या म्हणजे प्रत्यय म्हणजे ज्या शब्दांच्या शेवटी हे शब्द असतात सलाते, ते द्वितीय विभक्तीचे या ठिकाणी द्वितीय विभक्तीचे शब्द असतात. नेक्स्ट, समाचार या शब्दाचा योग्य संधी विग्रह करायचा आहे आपल्याला. काय करायचं आहे ठिकाणी? समाचारचा योग्य संधी विच्छेद करायचा आहे. तर कोणतं होईल? सम प्लस आचार, सम प्लस आचार, समा प्लस आचार, समा प्लस आचार. तर काय होईल याचं योग्य उत्तर या ठिकाणी? सम प्लस आचार चा योग्य अर्थ होतो समाचार. सम अर्ध लंगड करायचं प्लस आचार, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 31 आहे मित्रांनो, कर्जमुक्त हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? कर्जमुक्त हा जो शब्द आहे तो कोणत्या समासाचे या ठिकाणी उदाहरण आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा अव्ययीभाव, द्वंद्व, तत्पुरुष आणि बहुव्रीही. तर मित्रांनो जे कर्जमुक्त हा जो शब्द आहे तो तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. कोणता? तत्पुरुष. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 32 आहे मित्रांनो, खालील शब्दातील भाववाचक नाम कोणते आहे? खालील शब्दातील भाववाचक नाम कोणते आहे? तर बघा विजया, सौंदर्य, गाव आणि सागर. तर हे तर खूप सोपं आहे, सौंदर्य भाववाचक नाम किती या ठिकाणी? सौंदर्य हे भाववाचक नाम आहे.
नेक्स्ट प्रश्न क्रमांक 33 आहे मित्रांनो, अक्का, अण्णा, ताई हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीमध्ये आले आहेत? अक्का, अण्णा, ताई हे शब्द आहेत ते कोणत्या भाषेमधून आपल्या मराठी भाषेमध्ये आले आहेत आपल्याला विचारलं आहे. तर बघा, गुजराती, कानडी, फारसी आणि अरबी. तर मित्रांनो, अक्का, अण्णा, ताई हे जे शब्द आहेत ते आपल्याकडे कानडी या भाषेमधून आलेले आहेत. कोणत्या? कानडी या भाषेमधून आपल्याकडे आलेले आहेत. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 34 आहे, आत्मवाचन सर्वनाम ओळखा. आत्मवाचक सर्वनाम आपल्याला ओळखायचा आहे, म्हणजे तो आपल्याबद्दल सांगतोय. कोण, काय, स्वतः आणि तो. तर आत्मवाचक कोणता आहे? स्वतः. स्वतःबद्दल सांगतो, त्यामुळे तो स्वतः हा जो आहे तो आत्मवाचक सर्वनाम आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट बघा, प्रश्न क्रमांक 35 आहे, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर हिमालय, आचल, विहाग आणि पुरंदर. तर पर्वतचा या ठिकाणी समानार्थी शब्द कोणता आहे? आचल. आचल हा पर्वतचा या ठिकाणी समानार्थी शब्द आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. विहाग कशाचा आहे? विहाग हा पक्षीचा आहे. खग, विहाग हे कशाचे आहेत या ठिकाणी? पक्षीचे आहेत. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 36 आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शब्दसमूहात संख्या विशेषण आहे? या ठिकाणी आपल्याला संख्या विशेषण विचारलेलं आहे. विद्वान माणूस, उंच झाड, दाट हिरवळ आणि अर्धा तुकडा. तर संख्यावाचक विशेषण कुठे आहे? ऑप्शन क्रमांक 4, अर्धा तुकडा. यामध्ये अर्धा जो आहे या ठिकाणी संख्या विशेषण आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 37 आहे मित्रांनो, विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. तर बघा, नीती, अनीती, शंका, खात्री, शूर, भित्रा आणि उष्ण, तप्त. या ठिकाणी आपल्याला विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखायची आहे. तर कोणती होईल? शूर, शूरचा काय होईल या ठिकाणी? भित्रा याची योग्य जोडी होईल, विरुद्धार्थी शब्द. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, रानात झरा वाहतो या वाक्यातील क्रियापद कसे आहे? रानामध्ये झरा वाहतो यामध्ये क्रियापद आहे ते कोणते विचारलेलं आहे. तर अकर्मक, सकर्मक, द्विकर्मक आणि प्रायोजक. तर रानामध्ये झरा वाहतो यामध्ये जे क्रियापद आहे ते कोणतं या ठिकाणी? अकर्मक आहे. ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, साने गुरुजी हे कोणाचे टोपण नाव आहे? साने गुरुजी हे जे नाव आहे ते कोणाचे या ठिकाणी टोपण नाव आहे? तर पांडुरंग सदाशिव माने, पांडुरंग सदाशिव साने, पांडुरंग सदाशिव साने, पांडुरंग गंगाधर साने आणि विष्णू वामन साने. तर या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल? पांडुरंग सदाशिव साने हे साने गुरुजी यांचं टोपण नाव होतं. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 40 आहे मित्रांनो, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखायचे, तर तेथे, खाली, नेहमी आणि इकडून. तर आपल्याला काय ओळखायचे? कालवाचक. कालवाचक क्रियाविशेषण कोणतं होईल? तर नेहमी. नेहमी नेहमी हे जे आहे ते कालवाचक आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 41 आहे मित्रांनो, केवळ आभास या अर्थाचा अलंकारिक शब्द ओळखा. केवळ आभास या शब्दाचा अलंकारिक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा, मेषपात्र, शेंदाड शिपाई, 14वे रत्न आणि मृगजळ. तर केवळ आभास या अर्थाचा अलंकारिक शब्द कोणता आहे? तर मृगजळ हा जो आहे तो केवळ आभास याचा अलंकारिक शब्द आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 42 आहे मित्रांनो, आई देखील गावाला गेली अतिरेकी शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी याच्या खाली होतो ते अतिरेकित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर क्रियापद, शब्दयोगी अव्यय आणि विशेषण आणि नाम. तर याचं योग्य उत्तर काय होईल या ठिकाणी? शब्दयोगी अव्यय. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. कोणता अशुद्ध शब्द ओळखायचा आहे? अंधकार असं लिहितो का? नाही नाही, हेच पहिलंच उत्तर चुकीचे आहे. हा शब्द अशुद्ध आहे. अनिष्ट पण बरोबर आहे, आशीर्वाद पण बरोबर आहे आणि चतुर्मास पण बरोबर आहे, पण अधिकार असं नसतं. आपण लिहितो अंधकारला आपण कसं लिहितो या ठिकाणी? अंधकार असं लिहितो. हे टेंबायची मध्ये काही गरज नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, सबब हे कोणत्या उभयन्वयी अव्ययाचे अव्यय आहे? या ठिकाणी विचारलेलं आपल्याला प्रश्न क्रमांक 44 आहे, सबब हे कोणत्या उभयान्वयी अव्यय आहे? तर विकल्पबोधक, समुच्चयबोधक आणि परिणामबोधक आणि न्यूनतम बोधक. तर कोणतं या ठिकाणी? परिणामबोधक आहे. सबब जे आहे ते परिणामबोधक या ठिकाणी उभयान्वयी अव्यय आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 45 आहे मित्रांनो, सॉरी, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा या वाक्यात कोणता अलंकार आहे? अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामध्ये कोणता अलंकार आहे या ठिकाणी बघा, तर यमक, उपमा, श्लेष आणि व्यतिरेक. तर यामध्ये कोणता आहे? व्यतिरेक अलंकार आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, शोकदर्शक केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. शोकदर्शक केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. तर ओहो, अरे रे, छे, चूप. तर शोकदर्शक कोणतं आहे या ठिकाणी बघा, अरे रे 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 हा जो आहे तो शोकदर्शक आहे. आपण बोलतानाच बघा ना, एखादी गोष्ट झाली तिथं आपल्याला शोक व्यक्त करतो, आपण काय म्हणतो? अरे रे रे फार वाईट झाले.
तर असे प्रश्न काय असतात जे आपण दररोजच्या जीवनामध्ये वापरतो, ते पण आपल्याला या ठिकाणी आले पाहिजे. नेक्स्ट, या ठिकाणी बघा म्हण आहे. आता ही म्हण कुणाला माहीत नसेल तुम्हीच सांगा. पळसाला पाने किती असतात? 2 असतात का? नाही. 4 नाही, 5 नाही, तर 3. पळसाला पाने हे किती असतात? 3च असतात. त्यामुळे याचा अर्थ काय होईल? पळसाला पाने 3च, ऑप्शन क्रमांक पण 3च. नेक्स्ट, खालील पर्यायातून स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आपल्याला कोणता शब्द ओळखायचा या ठिकाणी? स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. तर नयन, डोळा, नेत्र आणि नजर. तर तुम्हाला वाचण्यावरूनच बघा कळून येते की नयन, डोळा आणि नेत्र हे सगळे काय आहेत? पुल्लिंगी आहेत. पण जो नजर आहे, आपण कसं म्हणतो नजर लागली, लागली कसं झालं मग स्त्रीलिंगी. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, समजा तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं जर समज न गेला स्त्रीलिंगी आणि पुरुषलिंगी, त्याला आपण काय करायचं, आपल्या रोजच्या जीवनामध्ये वापरून बघायचं, लगेच आपल्याला कळून जातं ते कोणतं आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 49 आहे मित्रांनो, सेकंड लास्ट. देव आहे तर देव आहे असे मानणारा आपण त्याला काय म्हणतो? या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर आस्तिक, दैववादी, आभासी आणि नास्तिक. तर देव आहे असं मानणारा कोण असतो? अस्तिक. यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. आणि देव नाही असं मानणारा कोण असतो? तर नास्तिक असतो. ज्याचा फक्त आभास होतो, आपल्याला दिसत नाही, तो आभासी असतो. नेक्स्ट आणि लास्ट प्रश्न मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक 50 आहे. दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरतात? दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरतात? तर बघा, पूर्णविराम तर शब्द झाला, एखादं वाक्य जर लिहिणं झालं तर शेवटी वापरतात पूर्णविराम. अपरासक चिन्ह, अपसर्ग चिन्ह, संयोग चिन्ह आणि अर्धविराम. तर काय वापरतात? दोन शब्द जोडताना त्या ठिकाणी संयोग चिन्ह वापरतात. ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. हे होते मित्रांनो 50 प्रश्न. आजचे प्रश्न पण खूप इम्पॉर्टंट होते, महत्त्वपूर्ण पण होते आणि थोडे अवघड लेवलचे पण होते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हां मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.